शेतकरी मित्रांनो, ह्या पूरग्रस्त जी परिस्थिती सध्या उद्भवलेली आहे, गोदापट्ट्यामध्ये शेतकरी घरदार सोडून बाहेर पडलेले आहेत, त्यासाठी एक आर्थिक मदत आणि एक किट म्हणून स्वरूपामध्ये आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहोत. जो शेतकरी एका किलोच्या मापामध्ये दोन तीन वांगे शिल्लक देऊन त्या पुढच्या शेतक ज्या गिराईक आहे त्याला द्यायचा प्रयत्न करत असतो, त्याची आज झोळी फाटलेली आहे आणि तो आज त्याचे ढोरं बैल असतील तो असेल सध्या बेजारीमध्ये आहे. युवा संघर्ष समिती घनसावंगीच्या मार्फत एक फुल न फुलाची पाकळी आम्ही मदत करायचा प्रयत्न करत आहोत. त्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत आणि आता या गाडीमध्ये सर्व किट घेऊन आम्ही आता निघलेलो आहोत. तर अ, नक्कीच अ, आपणही अशी प्रयत्न करायला पाहिजे. माऊली.
ओके. जय जवान जय किसान. अडचणीच्या काळामध्ये एकमेकांच्या कामी येणं खऱ्या अर्थानं या कार्यातच देव मानला जातो आणि तोच देव असतो. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात व्हावे, या अ, म्हणीप्रमाणे, या ओळीप्रमाणे आपण खरोखर कट करा कॉल. अडचणीच्या काळामध्ये लोकांसाठी उभं राहिलं पाहिजे. घनसावंगी तालुक्यात शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टी आहेच, परंतु घनसावंगी तालुक्यात जवळ येते आवाजच येणार नाही माझ्या याच्यामध्ये, आवाज येणार नाही, तुम्ही जवळ या. घनसावंगी तालुक्यातील गोदापट्ट्यातल्या अनेक भागामध्ये पूर परिस्थिती उद्भवलेली आहे. रात्री अ, जवळपास तीन साडेतीनच्या सुमारास, साडे अकरापासून तर तीन साडेतीनच्या सुमारास दोन लाखाहून अधिक क्युसेस पाण्याचा विसर्ग जायकवाडीतून होत होता आणि तो गोदापात्रातल्या आपल्या घनसावंगी तालुक्यातील गोदापट्ट्यामधल्या गावातमध्ये पोहोचला होता. अ, गावा नदीपात्राने पाणी <clears throat> बाहेर म्हणजे गाव गावात पाणी घुसलं होतं अशी परिस्थिती होती. रात्री साडे अकरा नंतर गोदापट्ट्यातली गावं बाहेर निघायला सुरुवात झाली होती. तीन साडेतीनपर्यंत गोदाकाठल्याच्या मुरमा, भोगगाव, तीर्थपुरी या साईडचा जर रस्ता आपण पाहिला असता, आम्ही प्रत्यक्ष त्या ठिकाणी होतो, तर तीन साडेतीन वाजता असं वाटलं असतं की हा कुठला नॅशनल हायवे का इतकी वाहतूक आहे. इतक्या प्रचंड मोठ्या संख्येने मंगरूळ, अ, मुद्रेगाव, भोगगाव, बानेगाव, शेवता, लिंगशेवाडी, रामसगाव या सगळ्या भागातले लोक रात्रीच्या वस्ती रात्रीच्या वेळी स्थलांतरित झालेले आहेत.
कोठाळा.
इकडे पिंपळगाव साईडला गुंज बुद्रुक असेल, सिवणगाव आहे, सिरसवाडी आहे आणि या लोकांची व्यवस्था देखील पिंपळगावला अनेक सामाजिक संस्था राजकीय पक्षांच्या माध्यमातून करण्यात आली आहे. इकडच्या तीर्थपुरी भागात अनेक सामाजिक संस्था राजकीय पक्षांच्या माध्यमातून त्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. परिस्थिती बिकट आहे. ज्या सांगली दोन हजार सहा एकोणीसला सांगली सोलापूरला महापूर आला होता, त्यावेळेस आपल्याच भागातील संवेदनशील मनाच्या माणसाने मोठ्या प्रमाणात मदत जमा करून आपण सर्वांनी तिकडे दिली होती. आजही लोकशक्ती फाउंडेशन मुंबई यांच्या वतीनं घनसावंगी तालुक्यामध्ये शंभर किराणा किटचं जवळपास एक एक किट दोन हजार रुपयापर्यंतचा किराणा या एका किटमध्ये आहे. अशा जवळपास शंभर किट आपल्यापर्यंत आलेल्या होत्या. काल काही गुंजला आपण दिल्यात, आज बाणेगाव, भोगगाव, लिंगशेवाडी, शेवता या गावामध्ये देत आहोत. विशेष करून पुन्हा एकदा सांगतो की रांजणी देवस्थान तुळजाई मंदिर देवस्थान ट्रस्टच्या वतीनं आत्ताच तिथल्या ट्रस्टच्या कमिटीचं त्यांनी संपर्क आम्हाला केला होता आणि उद्या तीनशे किराणा किट तुळजाई देवस्थान ट्रस्ट रांजणी यांच्या वतीनं युवा शेतकरी संघर्ष समितीकडे फक्त सुपूर्द केल्या जाणार आहेत. हे सगळं योगदान लोकशक्ती फाउंडेशनची ही मदत आहे. उद्या रांजणीच्या ट्रस्टच्या तीनशे किट येणार आहेत. आम्ही आमच्या वतीनं व्यापारी बांधवालाही संघर्ष समितीच्या वतीने आवाहन केलं होतं, त्यांनी जवळपास पंधरा किटचं घनसावंगी शहरातील व्यापाऱ्यांनी दिलेले आहेत. असं एकत्रित मिळून या सगळ्या किट वाटण्याची जबाबदारी आमच्या सगळ्या टीमवर आहे संघर्ष समितीच्या, आणि दररोज वेगवेगळी संघर्ष समितीची टीम या कार्यासाठी झटून राहत आहोत. मित्रांनो, हे सगळं करत असताना कुठंतरी अडचणीच्या काळामध्ये आपल्या तालुक्यातील गोदापट्ट्यातील माणसं जर अडचणीत असतील तर आपण त्यांच्या पाठीशी उभं राहिले, हीच यामागची भावना आहे. मदत करणारे वेगळे आहेत, आपण फक्त मीडिएटर बनून लोकच मदत पोहोचण्याचं काम आपण करू शकतो, कारण तिथले पूरग्रस्त आम्ही स्वतःही सुद्धा आहेत. त्याच्यामुळं आम्ही जे मीडिएटरची भूमिका यामध्ये फक्त पार पाडत आहोत. मदत देणारे खूप लोक असतात, फक्त विश्वासाचे हात आणि विश्वासाचे लोक त्यांना मिळणं फार गरजेचं असतं आणि संघर्ष समितीने तो विश्वास मागच्या त्यांच्या पाच वर्षाच्या काळामध्ये कमवलेला आहे. आज विश्वासार्हताने लोकांनी आपल्यापर्यंत मदत दिली, तितक्याच विश्वासार्हताने आणि जबाबदारीनं आम्ही मदत गरजूपर्यंत पोहोचण्याची जबाबदारी स्वीकारलेली आहे आमच्या सगळ्या टीमनी, आणि ते काम आम्ही रात्रंदिवस करू एवढंच या निमित्ताने सांगतो. शाहीर बोलतो.
जय जिजाऊ, जय शिवराय. गेली दोन महिन्यापासून पडत असलेला हा प्रदीर्घ असा पाऊस आणि या पावसामुळं नाही मालाला रास्त भाव, कोपलाय देव, आवर्षण झाले हो समया. कधी कोरडा दुष्काळ, कधी ओला दुष्काळ, या दुष्काळामध्ये होरपळून निघणारा हा बळीराजा लोकशक्ती फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने व युवा शेतकरी संघर्ष समिती यांच्या प्रेरणेने चालत असलेला हा किट वाटपाचा कार्यक्रम सातत्याने सामाजिक क्षेत्रामध्ये नेहमी शेतकऱ्याला पुढं आणण्याचं काम संघर्ष समिती वेळोवेळी करीत असते. आणि आज आपण जाणार आहोत भोगाव शेवता, जिथं खऱ्या अर्थाने पूरग्रस्तांना मदत करण्याचं काम संघर्ष समितीच्या माध्यमातून अनेक वर्षापासून, मग शेतकऱ्याचं एक वे- कोणतंही आंदोलन असो, शेतकऱ्यांनी एकामेकाला सहाय्य करण्याची गरज आज आपण एकामेकाचा प्रश्न समजून आज खऱ्या अर्थाने युवा शेतकरी संघर्ष समिती या माध्यमातून एक सामाजिक उपक्रम करत आहे. आज शेतकऱ्याला कोणी वाली नाही मित्रांनो. जेव्हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रचंड पूर परिस्थिती निर्माण झाली होती, याच मराठवाड्याने सर्वाधिक मदत आमच्या मराठवाड्याने केली होती. आज त्याच मराठवाड्यावर ही अत्यंत पूर परिस्थितीची वेळ आलेली आहे. या माध्यमातून ज्याला जी काय मदत करण्यात येईल ती करावी. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
आता एक घोषणा देऊ राजू इकडे. मी म्हणेल एकमेका साथ देऊ, तुम्ही म्हणायचं मदतीचा हात देऊ.
तर मित्रांनो, आपणही पूरग्रस्तांच्या भागात जे जे तुमच्या परीने करता येईल ते निश्चित करावं. चला, एकमेका साथ देऊ,
मदतीचा हात देऊ,
एकमेका साथ देऊ,
मदतीचा हात देऊ, मदतीचा हात देऊ.
एकमेका साथ देऊ, धन्यवाद. लोकशक्ती फाउंडेशन रांजणी, देवीचं तुळजाई तुळजाई तुळजा भवानी मंदिर ट्रस्ट रांजणी आणि वितरण करते आहेत फक्त संघर्ष समितीची सगळं टीम.
तुळजाई तुळजाई
धन्यवाद.
धन्यवाद.
सर्वांना विनंती, सर्वांनी आर्थिक मदत होईल, कशा प्रकारे मदत होईल ती आपली आपली करावी. आपल्याला चांगले लोक आपल्या समाजात आहेत, त्यांच्यापर्यंत मोत तुम्हाला जर करता येत नसेल तर त्यांच्या हाताने ते करता यावी. दुसरी गोष्ट, नसलच जमत तर मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये आपण जमा करू शकता. बरेचसे मंदिर आता ट्रस्ट याच्यामध्ये उतरलेले आहेत. सर्वांनी मंदिर, मस्जिद, चर्च सर्वांनी याच्यामध्ये जबाबदारी घ्यावी आणि आपल्या शेतकऱ्याला जी काही अडचणीचा जो विषय आहे तो हे सुटण्याचा आपण एक भाग व्हावं हे आपणास विनंती करतो. थांबतो. जय जवान, जय किसान, राम राम.